आषाढी एकादशी निमित्त नवीन थोड्या वेगळ्या चवीचे असे मी उपवासाचे लाडू बनवून घेतलेले आहे. रव्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे याला, पण उपवासाला चालणारे आहे. साबुदाण्याचे आणि घरच्या घरी राहणाऱ्या साहित्यांपासून बनवलेले हे लाडू आहेत. चला तर इथे लगेच सुरुवात करते आहे. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे. इथे एक वाटी मी साबुदाणा भाजून घेते आहे. अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. रंग इथे अजिबात बदलायला नको आहे. या हिशोबाने मंद आचेवर अगदी लो करून आपल्याला इथे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी परतवत राहायचं आहे, बिलकुल मोकळं ठेवायचं नाही आहे. सतत आपलं हलवत राहायचं आहे. इथे अजिबात खरपूस रंग बदलेल असं काहीही करायचं नाही आहे. सतत आपलं अरतवून परतवून बघत राहायचं आहे आणि चेक करत राहायचं आहे. अगदी चावल्यानंतर कुरकन असं वाजलं पाहिजे आणि आपले साबुदाणे भाजले गेले इथे समजून घ्यायचे. शेवटचे 5 मिनिटं हाय फ्लेमवर ठेवा, बाकी पूर्ण वेळ मंद करून ठेवा. इथे अर्धा ते पाऊण वाटी मी काजू घेऊन घेतले आहे, त्याचा छान फाईन असा बुरका करून घेतलेला आहे, तो साईडने ठेवून द्यायचा आहे. आणि इथे आता साबुदाणा थोडासा थंडा झालेला आहे तर तो पण छान पावडर करून घेते आहे. बघा, काजूचा आणि साबुदाण्याचा एकत्रच पावडर ठेवायचा आहे. बघा, साबुदाण्याचा पण छान पावडर करून घेतलेला आहे. दोन्ही पण एकाच भांड्यात काढून ठेवते आहे मी. आणि बघा, आता इथे सगळं व्यवस्थित काढून घेतलं आहे. आणि इथे अर्धा वाटी मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, किंवा तुमच्या जवळ डेसिकेटेड नसेल आहे तर सुकं खोबरं तुम्ही खवून घेऊ शकता. मागचं साल सोलून घ्या आणि खोबरं खवून घ्या. बघा, सगळं व्यवस्थित पावडर करून घेतलेलं आहे आणि पॅनमध्ये काढून घेते आहे. छान सगळ्यांना परतवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. इथे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रंग जायला नको आहे, लाडवाचा रंग अजिबात डार्क नको यायला, म्हणून इथे सगळं साबुदाणा आधीच भाजून झालेला आहे आपला, पण कोकोनटचा आणि काजूचा थोडा कच्चेपणा निघून जायला हवा आहे इथे, त्यासाठी इथे व्यवस्थित भाजून घेते आहे. बघा, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. बघा, इथे साजूक तूप घालून घेणार आहे आता मी. थोडंसं सारण बाजूला करून इथे मधातच मेल्ट करून नाही घेतलं आहे मी, इथे तूप तसंच घेतलेलं आहे. थोडंसं सगळं सारण साईडनी करून मधात तूप जाऊ द्या आणि सगळं मेल्ट होऊ द्या आणि सगळं मिक्स करून घ्या.
बघा इथे तूप मधात घातल्यानंतर सगळं मेल्ट झालेलं आहे. आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. छान लो फ्लेमवरतीच इथे सगळं भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं ओलावा येतपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा हे असं थोडंसं चिकटायला लागलं पीठ की समजायचं इथे आपलं झालेलं आहे भाजून. थोडंसंच अगदी भाजून घ्यायचं आहे, कच्चेपणा निघून जायला या हिशोबानेच भाजून घ्यायचं आहे. बघा छान अजिबात रिकामं ठेवायचं नाही आहे, सतत फिरवत राहायचं आहे. आणि बघा इथे गॅसच्या खाली मी आता थोडं थंड होतपर्यंत त्याला गार होऊ देणार आहे. खूप थंड होऊ द्यायचं नाहीये, नाहीतर लाडू वळायला त्रास होईल. पण हात लावायला इतकं नॉर्मल होतपर्यंत आपल्याला थोडंसं साईडने ठेवून द्यायचं आहे. बघा आता थंड झालेलं आहे, थोडंसं कोंबट असं झालेलं आहे, तर मी हात लावू शकते आहे. तर आता इथे पेठी साखर घालून घ्यायची आहे. मी इथे 1 वाटी पेठी साखर घालते आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल आहे तर तुम्ही अजून साखर घालून घेऊ शकता, पण एक वाटी साखरमध्ये इथे पुरेसं होतं, त्यामुळे एवढी साखर पुरेशी आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि लाडू वळायचे आहे. जर तुम्हाला जास्त पावडर असं बुरका जास्त वाटत असेल तर थोडासा तुम्ही एक तुपाचा हात लावू शकता, नाही तर दुधाचा हपका मारू शकता. पण दूध पण इथे जास्त वापरायचं नाहीये, नाही तर इथे लाडू आपले लवकर खराब होण्याची शक्यता आहे. छान टाईट असं बांधून घ्यायचे आहे लाडू. बघा एका वाटीत खूप नाही झाले, पण 5 ते 6 असे नॉर्मल साईजचे लाडू इथे झालेले आहे. तुम्ही याचा अंदाजा घेऊन तुम्हाला 1 वाटी 2 वाटी जितके करायचे आहे तितकं करून घेऊ शकता. बघा टाईट असे व्यवस्थित लाडू करून घ्यायचे आहे. सगळेच लाडू मी करून घेते आहे इथे. खूप थंड होऊ द्यायचं नाहीये, थंड झालं तर लाडू वळायला त्रास होईल. बघा इथे 6 ते 7 असे 6 मोठे झालेले आहे आणि एक थोडा छोटा असा झालेला आहे. बघ मी तुम्हाला टेक्स्चर दाखवते आहे. अगदी रव्याच्या लाडवाला जसा टेक्स्चर येतो अगदी तसाच मऊ झालेला आहे आणि टेक्स्चर सुद्धा डेसिकेटेड कोकोनटमुळे थोडासा रव्यासारखा असा टेक्स्चर आलेला आहे. बघा खायला अगदी सुंदर आहे. या आषाढी एकादशीला तुम्ही हा लाडू नक्की करून बघा. दाण्याचे लाडू तर नेहमीच करतो, पण हा पण प्रकार तुम्ही लाडवाचा करून बघा, खूप छान लागणारा आहे आणि सगळ्यांनाच आवडेल आणि तुमची तारीफ नक्कीच होईल आहे.
चला तर मग या एकादशीला तुम्ही पण हा लाडू करून बघा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओला पुन्हा भेटू. तोपर्यंत घरगुती खा, स्वस्त रहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल, आवडला असेल तर एक लाईक.